सभेच्या आधी यांना खरंच बहिणी आठवल्या नाही बहिणी कधी आठवल्या लोकसभेच्या इलेक्शन नंतर विधानसभेच्या आधी आणि त्यानंतर जे सगळा हा जो डेटा हा केंद्र सरकारचा डेटा आहे महाराष्ट्राचा आणि केंद्र सरकार एकाच विचारच आहे पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील हे महाराष्ट्रात वाढतायत कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही आणि आज काल जी घटना झाली ही काही पहिली घटना नाही मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा मागते घेतली आणि आज त्या संदर्भातली सुनावणी राज्यात देखील जर सरकार एकत नसेल अशा भूमिका हव्यात असं वाटते हे दुर्दैव आहे चा चा की अशा संवेदनशील गोष्टीमध्ये राजकारण येते हेच दुर्दैव आहे अशा गोष्टीमध्ये त्या लेकीच्या मागे आम्ही सगळ्यांनी आमचे राजकीय मतभेद सोडून बाज त्या मुलीच्या बाजूनी आम्ही उभं राहिले पाहिजे इलेक्शन होत राहतील त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे या मुलीबद्दल हे विचार करणार नाहीत हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील सरकार राज्य सरकारनं जे खुलासा करणारं शाळेला पत्र लढलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की तेरा ते पंधरा या तारखेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे मात्र शाळेनं हे संपूर्ण प्रकरण जपवलं आणि ही घटना उघडकीस आलेली नाहीये एकंदरीत शाळेचा बेजबाबदारपणा देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं इतपत हे प्रकरण तुम्हाला योग्य वाटतंय नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय आहे मग पॉर्सची पुण्याची केस असू दे वाढणारे महाराष्ट्रातले ड्रग्ज असू दे किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर किंवा महिलांवर होणारे अत्याचार याला जबाबदार कोण आहे तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे मग हे गृहमंत्र्यांनी याच उत्तर दिलं पाहिजे किंवा मग महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे नुसता अधिकाऱ्यांच्या बदल्या करून हा प्रश्न सुटणार नाहीये द बग स्टॉप सॅट मंत्रालय मंत्री महोदय काय करत आहेत हिंदी एक मिनिट मराठी पुरा होऊन तो मराठी मराठीकडून एक था। था। वेगळा विषय ताई था। काल रक्षाबंधनाचा दिवस होता आणि तुमचं रक्षाबंधन